आत्ता सकाळचे साडे दहा ते पावणे अकरा झालेत. आज जरा उशीर झाला आंघोळीला, कारण सकाळी सकाळी आगावचं काम केले, गॅलरी ती परत आवरून घेतली, त्यामध्ये सगळे डबे वगैरे व्यवस्थित दाढीचे लावून ठेवले आणि कपडे खूप पडले होते, कपड्याच्या घड्या ते घातल्या, तेच काम होतं. नाश्त्याला ते बनवून दिलं, त्यानंतर आंघोळ केली आणि आता करायचं आहे बाकीचं. आज आहे शु आठवडी बाजार, शुक्रवार आहे आज आठवडी बाजार आणि बाजार पण करायचा. दोन दिवसावर महाशिवरात्र आली, त्याची पण तयारी करायची, कारण रताळे बटाटे वगैरे घेऊन यावं लागतील, कारण पोरांनाही उपवास असतो ना, घेऊन यायचं सगळं. लागली स्वयंपाकाला पण इथे कारल्याची भाजी घातली, शिजत आली जवळपास. इकडे आहे मिक्स व्हेज भाजी, कारण आज आहे शुक्रवार आणि थोड्या थोड्या भाज्या सगळ्याच राहिलेल्या असतात, त्याची भाजी घातली मी. आता यामध्ये आता पनीर कट करून टाकायचा, पनीर आहे, खूप छान लागते, पनीरचीच भाजी होईल तयार जवळपास. केला कट पनीर.
कारल्याची भाजी जवळपास झाली, मस्त झाली कारल्याची भाजी. अशी सुकी सुकी करायची होती, चांगली वाफली पण. भाजी पण छान तयार झाली. अर्ध कच्ची शिजवायची होती, कारण गाळ नाही शिजवायची, चिकट होती भाजी खूप. असं वेगळ्या वेगळ्या फ्लेवरची लागते. सगळ्या भाज्या मिक्स असल्यामुळे त्या चवदार पण होतात. अर्ध कच्चंच पाहिजे याला. यामध्ये आता पनीर ॲड करायचा. झाली आता मिक्स व्हेज भाजी तयार. आता गॅस बंद करून टाकते. पनीर कट करायचा भाजीसाठी. भात तयार झाला. पोळ्या बनवायच्या. कणिक तिंबून एक तास झाला आणि मऊ पण केली. एक दहा मिनिट झाले असते. आता याला तेलाचा हात द्यायचा आहे, म्हणजे पोळ्या खूप छान होतात ह्याच्या. घट्टसर तिंबायची आणि त्यानंतर मऊ करायची, छान होतात पोळ्या. बाकीचं भाजी तयार झाली. आता त्यामध्ये पनीर ॲड करायचा. पनीर खूप कमी पडला, थोडाच होता, ते ॲड केलं आधी. आता राहिलेला आत्ता कट केलेला पूर्ण ॲड करून टाकते. असे तुकडे तुकडे केलते पीस याचे. सगळी मिक्स व्हेज भाजी आहे, कारण आज शुक्रवार असल्यामुळे मी राहिलेल्या भाज्यांचं बनवते. काहीतरी वेगळा फ्लेवर. शिजवायची पण गरज नसते, असं पण छान लागतं. स्पेशल भाजी जर असेल तर फ्राय करावं लागते त्याला तूप वगैरे टाकून, पण काही गरज नाही, अशी छान होते. चला आता जेवायचा पण टाईम होता, आधी पोळ्या टाकून घेते. झाकून मस्त झाली मऊ मऊ कणिक छान.
खूप मस्त तिंबली आणि छान मसाज पण झाला या कण कणकीला. रेशमासारख्या पोळ्या होत्या त्याच्या. ही कोरडी लावून घ्यायची साईडनं, कारण लाटता येते. मस्त तवा तापला, आता छान पोळ्या भाजल्या जातात मस्त. झाला सगळं स्वयंपाक, पोळ्या पण झाल्या. चार साडेचार झाले, आता ग्रीन टी चालू आहे, दोघांना पण लागतो. आता मी निघाली आठवडी बाजार करायला.
पैसे घ्यायचेत. सहा वाजलेत, अजून दिवाबत्ती पण केली नाही. आल्याच्या नंतर करू देवाला दिवा आहे ते. आता भाज्यांचं काही दिसत नाही, नंतर उशीर झाला तर भाज्याच दिसत नाहीत. बटाटे रताळे वगैरे घेऊन येते. लसूण पण संपलाय घरातला, लसूण पण लागते ना रोजच्या भाजीला. झाले तयार भाजी आणण्यासाठी. सकाळपासून साडी घातलेली ही खूप वर्षापूर्वीची साडी आहे आणि चला मला आज घालून बघा. बॅग घ्यायची राहिली.
एक मिनिट.
बाजाराकडे जाण्याचा रस्ता खूप लांबवर भरलाय बाजार. दिवसच आहे अजून. आता संध्याकाळी जसं जसं रात्र होती ना तसं तसं भाव पण कमी होतो आणि गर्दाही खूप पडतो. मिरची कुठे घेतली हो? टोपलं नाही का? बटाटा
वीस रुपये.
कसे दिलेत? कसे दिलेत? आणला भाजीपाला आणि सगळा खाली काढलाय बॅगच्या बाहेर. ताजा ताजा फ्रेश हा भाज्या खूप मस्त आहेत. मिरच्या पण थोड्या जास्तच आणल्या, एवढ्या नाहीत लागत. अर्धा किलो आणली मिरची.
लसूण नाही व्यवस्थित भेटला, आणला आता लसूण पण नव्हता घरामध्ये. हे शिवरात्रीसाठी फुलं आहेत आणि बाजारात सगळंच भेटतं. चिंच पण आणली, चिंचोगळाचं वरण वगैरे खूप आवडते घरच्यांना, त्यामुळे चिंचही भेटली. हे रताळी झालं सगळं माळवं बाजूला काढून ठेवलं आहे. आता देवाला दिवा लावून घेते आधी. झालं सगळं माळवं ते बाजूला काढून ठेवलं. आता देवाची पूजा करायची संध्याकाळची, दिवाबत्ती करून घेते. गाजराचा हलवा बनवायचा. गाजरं खिसून वगैरे झाले तिकडे, एक किलोच्या जवळजवळ आहेत हे. आणि तूप आणले, तुपात छान परतून घ्यायचं आहे, ताजं फ्रेश तूप आहे. इकडे कढई गरम करायला ठेवली. यूट्यूबचं पेमेंट झालं म्हणून सेलिब्रेशन आहे हे. गोड तोंड करते सगळ्यांचं. या आठ दिवसामध्ये काहीच बनवलं नाही. चला सेलिब्रेशन पार्टी, यूट्यूबचं पेमेंट भेटलं म्हणून सेलिब्रेशन आहे कुटुंबासाठी. मस्त झालाय गरमागरम चांगल्या तुपातला. छान आता सगळ्यांना देते. आधी देवाला दाखवते महाप्रसाद आणि त्यानंतर सगळ्यांना देते. आज कितीतरी दिवसांनी मी गोडाचा पदार्थ बनवलाय आणि खूप आनंदाच्या भरामध्ये बनवलाय. हा गाजरं आणलेली होती, ताजे फ्रेश होते, त्यामुळं केले आणि तूप वगैरे आणून तो पदार्थ बनवला. आता मी देवाला दाखवते आधी, नंतर सगळ्यांना देते.
दाखवलं देवाला महाप्रसाद आणि हे सगळ्यांसाठी घेऊन जाते. आठ दिवस झाले पेमेंट झाले माझं आणि मी काहीच केलं नाही त्या दिवसापासून. आज बनवला आहे, पहिल्यांदाच हा पदार्थ बनवला. गाजरं वगैरे खूप छान भेटले होते आणि तूप वगैरे आणलं बाहेरूनच, ताजं फ्रेश तूप आणि तुपात बनवलेलं आहे. सगळ्यांचं तोंड गोड करते. तुम्ही पण या गोड तोंड करायला. विसरले होते ना. मुलांना दिला, देवाला पण दाखवला. आता टेस्ट करायची वेळ आलेली आहे. सगळ्यांना तर खूप आवडला. गरमागरम आहे हा, छान परतला गेला आहे. तूप वगैरे व्यवस्थित घातले यामध्ये आणि ताजे ताजे गाजरं आहेत, त्यामुळं खूप टेस्ट भारी असणार आहे. अजून मी टेस्ट वगैरे केला नाही. आठ दिवस झाले पेमेंट झाले आणि मी आज बनवला आहे. आता पाहूया तरी कशी मस्त झाली असेल टेस्ट. आता मी तर म्हणायला लागले, तुम्ही पण या टेस्ट करायला. पाहूया तरी कसं झालंय. हम्म, मस्त झालंय. असा विरघळायला छान रसरशीत छान झालाय, गुलकंदासारखा मस्त झालाय. अजून कंट्रोल नाही होत. आज झालं सेलिब्रे सेलिब्रेशन. मला बोलता येत नाही, मध्येच शब्द हे होतात, कारण तोंडामध्ये गोड असल्यामुळे बोलण्यापेक्षा खावंसं वाटायले. मस्त झालं, मस्त. खऱ्या अर्थानं आज सेलिब्रेशन झालं. मस्त झाला गाजराचा हलवा आणि छान परतल्यामुळे एकदम टेस्टी झालाय. चला आता जेवण करायचं. सगळ्यांना सगळ्यांचं जवळपास झाले जेवण. मी हलवा करत बसले तोपर्यंत सगळ्यांचे जेवण झाले. आता मला जेवण करायचं आहे.